आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पूर्वेत बांगलादेशी जोडप्याला अटक. कोळशेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुनी सोनिया कॉलनी, चाळ नंबर सात, घर नंबर पाच, विठ्ठलवाडी पूर्व इथं राहणाऱ्या एका बांगलादेशी जोडप्याला अनधिकृतपणे भारतात वास्तव्य केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. सदर जोडपे गेल्या सात ते आठ वर्षापासून भारतात पासपोर्ट व व्हिसाशिवाय राहत असल्याची माहिती समोर आली आहे. अंजुरा मोहम्मद कमल हसन, वयवर्ष सदतीस, राहणार महिला आणि तिचे पती कमल हसन मोहम्मद हजरत अली, वयवर्ष चव्वेचाळीस, व्यवसाय चालक, दोघेही मूळचे ग्राम बागा चौरा व रामपूर माटीपुकूर, उपजिल्हा शारशा, जिल्हा जैसोर, विभाग खुलना, देश बांगलादेश येथील रहिवासी आहेत. उल्हासनगर युनिटचे पोलीस शिपाई रामदास ज्ञानेश्वर उगले यांच्या फिर्यादीवरून सोमवारी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आला. कोळशेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वायम धोगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. अनधिकृतपणे भारतात प्रवेश करून वास्तव्य केल्याच्या गंभीर आरोपावरून दोघांविरोधात कारवाई करण्यात येत असून या प्रकरणी पोलिसात पुढील तपास कोळसेवाडी पोलीस करत आहेत.
काल सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत सोनिया जुनी सोनिया कॉलनी चाळ नंबर सात घर नंबर पाच या ठिकाणी महिला नामे अंजुरा मोहम्मद कमल हसन व तिचा पती मोहम्मद कमल हसन मोहम्मद हजरत अली असे दोघंजण हे विना पा पासपोर्टशिवाय आणि विजाशिवाय भारतात वास्तव्य करताना मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल रामदास ज्ञानेश्वर उगले, नेमणूक युनिट चार उल्हासनगर यांनी दिलेल्या फिर्यादवरून कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर अकराशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस पासपोर्ट अधिनियम कलम तीन चार व विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर दोन्ही दाम्पत्यांना बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करीत आहोत.
सर, हे काय काम?
हे त्या परिसरात काहीतरी ड्रायव्हिंगचं काम करत होता, कोणाच्या तरी गाडीवर तो मजुरीचं काम करत होता आणि ती त्याची पत्नी ती हाऊसवाईफ होती.
किती वर्षापासून वास्तव्य होते?
अंदाजे सात ते आठ वर्षापासून ते इथं राहत असल्याचे समजलेलं आहे. अजून पुढे अखोल सखोल तपास चालू आहे त्या संदर्भात.
काय कलम आहे?
कलम याच्यामध्ये भारतीय पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन चार आणि विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये कारवाई करीत आहोत.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.